Skincare किंवा मेकअप करताना अनेकदा मिस्लर वॉटर आणि गुलाबजल वापरलं जातं. मिस्लर वॉटर आणि गुलाबजल एकच असल्याचा अनेकांचा समज होतो, पण हे दोन्ही घटक वेगवेगळे असून स्किनकेअरमध्ये त्याचा वापर कसा करावा ते पाहूयात. गुलाबजलमुळे त्वचा हायड्रेट राहते आणि ताजी दिसते. म्हणजेच तुम्ही सकाळी घराबाहेर निघण्यापूर्वी गुलाबजल लावल्यास फायद्याचं ठरतं. गुलाबजल लावून मग मेकअप केल्यास त्वचेचं नुकसान होत नाही. तर मिस्लर वॉटर हे स्किन क्लिन्झिंगचं काम करतं. रात्री झोपण्यापूर्वी मिस्लर वॉटरनं चेहरा क्लीन करावा. यामुळे चेहऱ्यावरील धुळीचे कण, तेलकटपणा निघून जातो आणि चेहरा स्वच्छ होतो. याशिवाय गुलाबजल हे तुम्ही फेस पॅक करतानाही वापरू शकता. यामुळे त्वचा उजळते. जर तुम्ही हेवी मेकअप करत असाल तर रात्री मिस्लर वॉटरनं चेहरा स्वच्छ करणं फायद्याचं ठरतं. यामुळे त्वचा निरोगी राहते आणि मेकअपमुळे त्वचेचं नुकसान होत नाही.